उपवासाला साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर हे साबुदाण्याचं थालीपीठ नक्की बनवून बघा. खूप खमंग आणि उपवास नसणारे सुद्धा खूप आवडीने खातील. त्यासाठी आपण रात्रभर सोक केलेला साबुदाणा किंवा दोन ते चार तास सोक करू शकतो. त्यामध्येच दोन उकडलेले बटाटे असे किसून किंवा आपण स्मॅश करून ॲड करायचे. त्यामध्येच आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची, लाल तिखट, उपवासाला तुमच्याकडे जिरेपूड खात असतील तर ती पण थोडीशी ॲड करायची. शेंगदाण्याचा कूट अर्धा वाटी आणि थोडंसं लिंबू पिळायचं, म्हणजे छान चटपटीत खमंग तिखट असे आपले साबुदाण्याचे थालीपीठ लागतात. एखाद्या बटर पेपरला किंवा कोणत्याही प्लास्टिकच्या थैलीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्याला प्रेस करायचं. साबुदाणा आणि बटाट्यामुळे ते थोडेसे चिकट असतात, त्यामुळे अशा प्रकारे आपण त्याला थापून घ्यायचं आणि तव्यावर दोन्ही साईडनी तेल किंवा तूप लावून खमंग खरपूस भाजून घ्यायचे. दही असो किंवा उपवासाची चटणी त्यासोबत आपण सर्व करू शकतो.